Solapur शहराच्या राजकारणात आज धक्कादायक घडामोड घडली असून एम I एमचे कट्टर समर्थक आणि सक्रिय कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे अशफाक बागवान यांनी एम I एमला जोरदार धक्का देत प्रभाग क्रमांक चौदा मधून आम आदमी पार्टीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आजपर्यंत एम I एमसाठी रस्त्यावर उतरून प्रचार, आंदोलन आणि संघटनात्मक काम करणारे अशफाक बागवान थेट आपच्या झेंड्याखाली निवडणूक मैदानात उतरल्याने प्रभाग चौदा मधील राजकीय समीकरणे पूर्णतः बदलून गेली आहेत. या अनपेक्षित निर्णयामुळे केवळ एम I एमच नव्हे तर इतर राजकीय पक्षांच्या छावणीतही खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे अशफाक बागवान हे एम I am मधील कट्टर समर्थक मानले जात होते. त्यामुळे त्यांच्या या निर्णयाकडे कट्टर समर्थकाची बंडखोरी म्हणून पाहिले जात असून हा एम I एमसाठी मोठा धक्का असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. प्रभाग चौदामध्ये आधीच राजकीय वातावरण तापलेले असताना अशफाक बागवान यांच्या उमेदवारीमुळे निवडणूक लढत आता अत्यंत हाय व्होल्टेज, चुरशीची आणि निर्णायक ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. स्थानिक मतदारांमध्येही या घडामोडीबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे.
आज प्रभाग क्रमांक चौदह में हम आम आदमी पार्टी के हमारे अध्यक्ष जुबेर भाई हीरापुरे और हमारे उपाध्यक्ष नीलेश भाई, इनके माध्यम से जो है ना प्रभाग क्रमांक चौदह के अंदर हमने उम्मीदवारी अर्ज दाखिल किया है. मैं सोलह प्रभाग क्रमांक चौदह के तमाम नागरिकों से आह्वान करता हूँ कि निष्ठावंत की कहाँ कदर है और जो है ना जो काम और मेहनत करता है उसको किस नमूने का फल देंगे, ये प्रभाग क्रमांक चौदह की जनता ठहरेगी इंशाअल्लाह. नहीं कहूँगा.
नमस्कार, मी निलेश श्रीनिवास संगेपाग, आम आदमी पार्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष. आज रोजी मी तसेच आमचे अध्यक्ष जुबेरभाई हिरापुरे आणि त्यांचे जुने सहकारी परममित्र अशफाकभाई, आम्ही सर्वांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. जुबेरभाई आणि अशफाकभाई या दोन जोडीने मिळून प्रभाग चौदा मधून आम आदमी पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर त्यांच्या उमेदवारी अर्ज भरण्यापर्यंत अतिशय पळापळी आम्ही आमची झालेली आहे. अशफाकभाईंचं आम्ही स्वागत केलेलं आहे पक्षामध्ये. त्यांनी आमच्या विचारधारेशी जुळवून प्रभागामध्ये जनतेला न्याय देण्यासाठी, प्रभागाला न्याय देण्यासाठी आणि हे जे काय निष्ठावंत कार्यकर्त्यांना जे काय डावललं चाललेलं आहे सर्वच पक्षांमध्ये आणि जे काय इकडून तिकडे, तिकडून इकडे हे जे काय बदलाबदली सुरू आहे, या सगळ्याची चीड जनतेमध्ये आहे. मग या चीडचं उत्तर जनता मतदानामधून दाखवून दिलं आणि निष्ठावंत जे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी प्रभागात राबलेलं आहे, त्यांना न्याय दिला अशा अपेक्षेने आम्ही सगळेजण ताकद लावत आहोत.